रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हेरवाड येथे शॉर्ट सर्किटमुळे पाच एकर ऊस जळून खाक, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. हेरवाड येथे रविवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागून सुमारे पाच एकर ऊस जळून खाक झाल्याची घटना घडली. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असून आगीने काही वेळातच रौद्ररूप धारण केलं. या आगीत ऊसासोबतच शेताशेजारी असलेली झोपडी आणि एक नारळाचं झाडही जळून खाक झालं.
या दुर्घटनेत रोहित रावसाहेब कारदगे, राहुल रावसाहेब कारदगे, अमोल शिवाजी माळी, दिनकर राजाराम माळी, संजय राजाराम माळी या पाच शेतकऱ्यांचे ऊस पूर्णतः जळून खाक झाले असून त्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. आग लागल्यानंतर शेतकऱ्यांनी धावपळ करून आपल्या परीने ऊस तोडून आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. दोन तासांच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात आली. मात्र तोपर्यंत पाच एकराहून अधिक क्षेत्रातील ऊस जळून खाक झाला होता. या घटनेनंतर परिसरात संतापाची लाट उसळली आहे. महावितरणच्या गलथान कारभारामुळे ही आग लागल्याचा आरोप स्थानिकांनी केला. या प्रकरणी तात्काळ चौकशी करून संबंधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे. या दुर्घटनेने शेतकऱ्यांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झालं असून वारंवार होणाऱ्या शॉर्ट सर्किटमुळे भविष्यात आणखीन अशा दुर्घटना घडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, हेरवाड.